लातूर तालुका असेल, कळंब तालुका असेल, या भागामध्ये मागे एक <clears throat> ऊस जात आलेली, तर ती म्हणजे आयडेंटिफाय नसल्या कारणानं किंवा ती नवीन जात होती मागच्या 5-6 वर्षाखाली, त्यावेळेस काही शेतकऱ्यांनी तिला 3102 असं नाव दिलं होतं. आता ही 3102 म्हणजे VSIची एक व्हेरायटी होती, CoVSI 03102 या नावानं ती व्हेरायटी होती. तर ही समोर जे पाहताय आपण हे आणि हे, तर ती जात आहे ती ओरिजिनल 3102. तर आता मागे दुसरी एक जी काही जात आलेली होती तिला 3102 लोकांनी का संबोधलं? तर आता बघा, हे जे काही हा ऊस लावलेला आहे एकदम जाडसर असा ऊस, तर हे जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशासाठी रिकमेंड असलेली जात. आता हा जो काही ऊस लावलेला आहे हा दिसतोय आपल्याला, तर तो 4 डिसेंबर 2024ला लावलेला आहे. आज आहे 19 जानेवारी. तर ह्याची वाढायची जी काही किंवा रोप अवस्थेमध्ये उगून आल्याच्या नंतर कसा येतो, तर असा वेलासारखा किंवा असं तिरकस येतो, तिरकस. आता इथं पण बघितलं, ह्या दोन्ही कुंड्यात तोच आहे 3102, असा तिरकस येतो. तर सेम असाच आपल्या भागात जो काही इकडं वाढलेला आहे तो आहे CO 62175, तो सुद्धा असाच वाढतो. पण आता ह्या सगळ्या कम्पॅरेटिव्हमध्ये आता हे जी कुंडीतला ऊस आहे हा सगळ्यात फास्ट वाढणारी जात आहे 31 आपलं हे 13007 फुले ऊस आहे हा, उंच एकदम वाढलेला. हे लावला होता 8 नोव्हेंबरला. तर मागे असंच एक शेतकऱ्यांनी सॅम्पल म्हणून दाखवायला आणलं होतं. सगळ्या कारखान्यांनी हा 62175 बॅन केलेला त्याच्यामुळं. तर तो लागवड करायचं कारण काय तर बघा, हे असंच टिपरू फेकून दिलेलं आहे, हे समोर जे दिसायले असं वरच्या वरच फेकून दिलं हे जी दिसायले ती. तर कुठेही मातीत न टाकता असं वरच्यावर फेकून दिलं असताना सुद्धा ह्याची वाढ किती झाली बघा. हा जो आहे तो ओरिजिनल 62175 म्हणजे CO 62175 हा ऊस आहे आणि मातीत टाकलेला नाही आहे, काही नाही. हे जर आपण बघितलं हा ऊस आहे, कुठंच ह्याचं हे मातीमध्ये लागवड नाही आहे किंवा काही नाही, तरीसुद्धा फुटवा पण आणि महत्त्वाचं म्हणजे लांबी बघा किती लांबवर तो वाढलाय. तर सांगायचा उद्देश किंवा शेतकऱ्यामध्ये ही जात प्रिय असायचं कारण जे आहे ते नुसता असा फेकून जरी दिला आणि म्हणजे कुणी एखादा शेतकरी फार लक्ष देऊ शकत नाही शेतीकडे, तर अशासुद्धा शेतकऱ्याला अति उच्च उत्पादन जे आहे ते ह्या व्हरायटीचं येत होतं. पण ह्या व्हरायटीचे ड्रॉबॅक असे आहेत की म्हणजे आता ह्या जेवढ्या शिफारस केलेल्या जाती ह्या सगळ्या, तर त्यातले त्या ऊसामध्ये बगॅसचं प्रमाण हे <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये असल्याकारणानं, रिकव्हरीच्या अडचणी असल्याकारणानं आणि दुसरं थोडंसं रोगाला म्हणजे चाबूक कानी हा रोग त्या व्हरायटीमध्ये बऱ्यापैकी आढळतो, त्याच्यामुळं जे आहे ती ती व्हरायटी जी आहे ते बॅन केली. मात्र मी आता हा व्हिडिओ दाखवला ह्याच्यासाठी की परत हा पण वाढताना कसा वाढतो बघा, जसा तो 3102 वाढतो तसाच हा पण असा म्हणजे वाकडा वाढतो. म्हणजे इतर आता ह्या जाती सगळ्या ज्या आहेत ते एकदम सरळ उभ्या आहे, अशा खड्या वाढलेल्या आहे, कुठलीच व्हरायटी अशी तिरकस अशी वेलासारखी गेलेली नाही आहे. हा CO 62175 जसा असा आडवा चालतो किंवा वाढताना तो उभा सरळ नाही आहे, तर तसाच 3102सुद्धा तसाच असल्यामुळं नंतर मात्र हे ऊस कांडी तयार झाल्याच्या नंतर हा दोघांमधला फरक आपल्याला स्पष्ट जाणवतो, कारण की हा ऊस कसा जरी असला तरी प्युअर एकदम सरळच वाढतो, एकदम वेळूसारखा सरळ. आणि 62175 मात्र नंतर लोळतो जास्त मोठ्या प्रमाणामध्ये. असं या दोघांमधलं कम्पॅरेटिव्ह आहे. ही रोपावस्था कशी असेल तर दोघांची सेमच आहे हे दाखवण्यासाठी तयार केलेला हा व्हिडिओ.